कुख्यात गुंड निलेश घायवळ याच्या आर्थिक नाड्या आवळण्याचे प्रयत्न आता पुणे पोलिसांकडून सुरू झालेले पाहायला मिळतात. यामध्ये रोज नवनवीन अपडेट समोर येतात, मात्र आज जी काही माहिती समोर आलेली आहे ही माहिती खरंच खूप महत्त्वाची आहे, कारण या प्रकरणामध्ये निलेश घायवळचा मुलगा ज्या कॉलेजमध्ये परदेशात शिकतोय त्या कॉलेजशी आता पुणे पोलीस संपर्क करणार आहेत. दुसरीकडे निलेश घायवळ आणि सचिन घायवळने मिळून ज्या 10 फ्लॅटवरती ताबा मारलेला होता आणि बेकायदेशीररित्या तिथलं भाडं उकळलं जात होतं, हे सगळे फ्लॅट सुद्धा सील करण्याचे आदेश पुणे पोलिसांनी दिलेले आहेत. त्यामुळे या प्रकरणामध्ये आजच्या दिवशी अनेक महत्त्वाच्या अपडेट समोर आल्यात. या अपडेट नेमक्या काय आहेत या सगळ्यावरच आपण बोलणार आहोत. नमस्कार, मी समृद्धी आणि तुम्ही पाहताय TOP NEWS MARATHI. Nilesh Ghaywal प्रकरणामध्ये आज जी काही माहिती समोर आली त्यानुसार आता या सगळ्यामध्ये निलेश घायवळचा जो मोठा मुलगा आहे ज्याचं नाव पृथ्वीराज असं आहे, हाच पृथ्वीराज गेल्या अनेक वर्षांपासून परदेशामध्ये शिकतोय, म्हणजे लंडनच्या एका खूप मोठ्या प्रचलित असणाऱ्या युनिव्हर्सिटीमध्ये तो शिक्षण घेतोय. तो तिथे ग्रॅज्युएशन आणि मास्टर्स वगैरे करत असल्याची माहिती समोर आली आणि त्यानुसार त्याचं खरं तर ग्रॅज्युएशन सुद्धा मागच्या वर्षी वगैरे पूर्ण झाल्याची माहिती आणि पुढील शिक्षण तो सध्या त्या ठिकाणी घेत असल्याचं समजतंय. त्यामुळे ज्या कॉलेजमध्ये, ज्या युनिव्हर्सिटीमध्ये तो त्या ठिकाणी शिकतोय त्या युनिव्हर्सिटीशी आता पुणे पोलीस संपर्क करणार आहेत, पत्रव्यवहार करणार आहेत. आता या पत्रव्यवहारामध्ये नेमकं काय म्हणण्यात येणार आहे किंवा काय विचारणा केली जाणार आहे, तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जेव्हा परदेशात शिक्षण घ्यायचं असतं, परदेशात शिक्षण घेण्यासाठी प्रचंड मोठा आर्थिक भार जो असतो तो अर्थातच आई-वडिलांवरती असतो, कारण खूप उच्च शिक्षित मुलांना करण्यासाठी परदेशातून उच्च शिक्षण घेण्यासाठी करोडोंनी फी द्यायला लागते. म्हणजे अक्षरशः आपण भारतात जरी पाहायला गेलं तर म्हणजे लाखोंमध्ये हा सगळा खर्च जातो, पण परदेशात जेव्हा शिक्षण घेत असतात मुलं तेव्हा परदेशातल्या युनिव्हर्सिटीचा खर्च हा त्यापेक्षाही जास्त असतो, आपल्यापेक्षा 5-10 पटींनी हा खर्च जास्त येतो. त्यामुळे ज्या युनिव्हर्सिटीमध्ये घायवळचा मुलगा आत्ता शिक्षण घेतोय त्या युनिव्हर्सिटी बरोबर त्याची जी काही फी आहे इतक्या वर्षांची, ही फी नेमकी कोणत्या स्वरूपामध्ये भरली गेली होती, फीचा स्रोत नेमका काय होता, ती ऑनलाईन ट्रान्झॅक्शन झालेले होते की कॅशनी पे केले होते, ऑनलाईन झाले असतील तर कुठल्या अकाउंटमधून हे सगळे पैसे युनिव्हर्सिटीला फीच्या माध्यमातून दिले जात होते, असा सगळा तपास जो आहे तो आता पुणे पोलिसांकडून केला जाणार आहे. आणि त्याच संदर्भातली माहिती मागवण्यासाठी पुणे पोलीस या विद्यापीठाबरोबर, युनिव्हर्सिटी बरोबर आता पत्रव्यवहार लवकरच करणार आहेत अशी माहिती पोलीस आयुक्तांनी दिली आहे. दुसरीकडे या सगळ्याच प्रकरणामध्ये आपण जर पाहिलं तर निलेश घायवळचा मुलगा केवळ त्या ठिकाणी शिक्षणच घेत नाहीये, म्हणजे याविषयी पोलिसांचा तपास अजून सुरू झाला नाही, मात्र ज्या ठिकाणी हा पृथ्वीराज जिथे शिक्षण घेतोय ते सोडून सुद्धा तो अनेक ठिकाणी परदेश वाऱ्या त्याने केलेल्या आहेत किंवा ज्या ठिकाणी तो शिक्षण घेतो लंडनमध्ये त्या ठिकाणी सुद्धा केवळ युनिव्हर्सिटीची फी हा इतकाच विषय मर्यादित नाहीये, पण मात्र त्या ठिकाणी राहण्यासाठी इतके वर्ष तो त्या ठिकाणी राहतोय, त्यामुळे राहण्याचा खर्च असेल, इतर सगळेच खर्च जे काही आहेत हे करोडोंच्या घरातले सगळे खर्च आहेत. त्यामुळे हे सगळेच खर्च नेमके कसे केले, हे सगळे खर्च करण्यासाठी निलेश घायवळने इतकी सगळी संपत्ती मुळात जमवलीच कशी, इथून सुरू झालेला आहे हे सगळे प्रश्नांचा हा सगळा प्रवास आहे आणि इतके सगळे प्रश्न या सगळ्यात उभे राहिलेले आहेत. त्यामुळे याच सगळ्या प्रश्नांची उत्तरं आता पुणे पोलिसांकडून शोधली जाणार आहेत. दुसरीकडे ज्यावेळी पुणे पोलीस या निलेश घायवळचे आर्थिक स्रोत नेमके काय आहेत, इन्कम सोर्स काय आहेत हे शोधण्याचा प्रयत्न करत असले तरी सुद्धा हे इन्कम सोर्स शोधून त्याच्यावरती कारवाई करण्याचे सुद्धा प्रयत्न पोलिसांचे असलेले पाहायला मिळतात. त्याच अनुषंगाने आपण पाहिलं, नुकताच 2-3 दिवसांपूर्वी एक गुन्हा दाखल झाला होता. या गुन्ह्यामध्ये, या FIR मध्ये असं म्हटलेलं होतं की निलेश घायवळने कोथरूड परिसरामध्येच असलेली एक सदनिका आहे, एक प्रॉपर्टी आहे, ज्या ठिकाणी बिल्डरची ही सगळी प्रॉपर्टी होती. मात्र याच बिल्डरच्या घरात घुसून 7 ते 8 जण हे सगळे टोळक्याने घरात घुसलेले होते. त्यावेळी याच निलेश घायवळने चक्क या बिल्डरच्या, म्हणजे जो जागेचा मालक आहे, त्या सदनिकेचा मालक आहे, त्याच्या चक्क कपाळाला पिस्तल लावलं आणि पिस्टल लावून धमकावून त्याला त्याच्या 10 फ्लॅटवर ताबा मारलेला होता. रेडी पोझिशन फ्लॅट होता, या फ्लॅटवरती ताबा मारला. ताबा मारून स्वतः त्या ठिकाणी भाडेकरू ठेवले आणि या भाडेकरूंच्या माध्यमातून जे काही भाडं येत होतं, लाखोंचे व्यवहार होत होते, हे सगळं भाडं तो स्वतःकडे ठेवत होता. आणि हे थोडं थोडकं नाही, 2018-19 पासून 2024 पर्यंत 25 पर्यंत सुरू असलेलं हे सगळं प्रकरण आहे. म्हणजे गेल्या 8-9 वर्षांमध्ये लाखोंनी भाडं या 10 सदनिकांचं मिळून या निलेश घायवळ आणि गँगने उकळलेलं पाहायला मिळतंय. त्यामुळे या ज्या सदनिका आहेत, या सदनिकांचे जे मालक आहेत त्यांनीच पोलीस ठाण्यामध्ये हा सगळा गुन्हा दाखल केला, फिर्याद नोंद केली. या फिर्यादीमध्ये नेमकं काय घडलं होतं, कसं घडलं होतं वगैरे या संदर्भातला सगळा तपशील दिला. त्यानंतरच आता पुणे पोलीस त्या विरोधात सुद्धा आक्रमक झालेले पाहायला मिळतात. या फ्लॅटला सील करण्याचे आदेश पुणे पोलीस आयुक्तांनी दिलेले आहेत. त्यामुळे आता या ठिकाणचे जे भाडेकरू आहेत त्या भाडेकरूंना दुसरीकडे शिफ्ट करून हे सगळे फ्लॅट लवकरच सील केले जाणार आहेत. ती सगळी सुद्धा प्रक्रिया या प्रकरणामधली सुरू असलेली पाहायला मिळते. त्यामुळे आर्थिक नाड्या म्हणजे जिथून हे सगळे इन्कम सोर्स छोटे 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 असे अनेक इन्कम सोर्स आहेत या निलेश घायवळचे, त्या इन्कम सोर्सवर घाला घालण्याचं काम हे पुणे पोलीस सध्या करत असलेले पाहायला मिळतात. दुसरीकडे या सगळ्याच प्रकरणामध्ये जेव्हापासून निलेश घायवळचं नाव या कोथरूड केसमध्ये आलेलं होतं, गोळीबाराच्या केसमध्ये, त्यानंतर निलेश घायवळच्या विरोधात अनेक गुन्हे दाखल झालेत. खूप वेगवेगळ्या स्वरूपाचे हे सगळे गुन्हे आहेत आणि त्याच अनुषंगाने त्याच्यावरती नुकताच आता सुद्धा एक गुन्हा दाखल झालाय. हा गुन्हा कशा संदर्भातला आहे तर निलेश घायवळने त्याच्या स्वतःच्या सोशल मीडिया पेजेसवर अनेक गुन्हेगारीला प्रवृत्त करणारे किंवा गुन्हेगारी आपली दहशत निर्माण करण्यासारखे अनेक व्हिडिओज वगैरे असे व्हायरल केलेले आहेत किंवा तसे त्याने पोस्ट केलेले आहेत. त्यामुळे दहशत माजवण्यासारखा कंटेंट टाकल्याप्रकरणी सुद्धा त्याच्या विरोधात आता एक गुन्हा दाखल झालाय. म्हणजे गेल्या काही दिवसात जर आपण पाहिलं तर हा 6वा 7वा गुन्हा म्हणता येईल. इतके सगळे गुन्हे या निलेश घायवळवरती दाखल झालेत. त्यामुळे निलेश घायवळला तातडीने या सगळ्यामध्ये ताब्यात घेण्यासाठीचे प्रयत्न पोलिसांचे असणार आहेत. अर्थातच पुणे पोलिसांचे या सगळ्यामध्ये इंटरपोलशी सुद्धा संपर्क चालू आहे आणि त्या अनुषंगाने निलेश घायवळला तातडीने भारतात कसं आणता येईल या सगळ्या दृष्टिकोनातून पुणे पोलीस प्रयत्न करताना पाहायला मिळतात. दुसरीकडे आता जर आपण पाहिलं तर एक रीट पिटिशन वगैरे या निलेश घायवळने कोर्टामध्ये दाखल केलेली होती, ज्यामध्ये असं म्हटलं होतं की मुळात मी या टोळीचा कुणीही म्होरक्या वगैरे नाहीये किंवा प्रमुख नाहीये, मी कुठली गुन्हेगारांची टोळीच चालवत नाही किंवा पोलिसांनी ही जी काही माझ्यावर कारवाई केली ही सगळी बेकायदेशीर कारवाई आहे, असं सुद्धा त्याने बरंच काही काही म्हटलेलं होतं. त्या सगळ्यामध्ये सुद्धा आता कोर्टात ही सगळी सुनावणी आणि ती सगळी कोर्टाची प्रक्रिया सुद्धा चालू असलेली पाहायला मिळते. दुसरीकडे निलेश घायवळचा पासपोर्ट रद्द करण्यासाठीचे प्रयत्न सुद्धा पुणे पोलिसांचे चालू आहेत. तर निलेश घायवळच्या या पासपोर्ट प्रकरणाचा फटका आता सर्वसामान्यांसह इतर सगळ्यांनाच बसणार आहे. कारण आहे ते म्हणजे निलेश घायवळने पासपोर्ट काढताना जो काही फेरफार केला किंवा हे बनावट पासपोर्टचं प्रकरण आपल्याला माहिती आहे. म्हणजे अगदी थोडक्यात सांगायचं झालं तर निलेश घायवळने खोटा पत्ता वापरला होता. खोट्या पत्त्याच्या आधारावरती त्याने या पासपोर्टसाठी ऍप्लिकेशन केलं. जेव्हा पोलीस व्हेरिफिकेशनसाठी पोलीस आले आणि पोलिसांना तिथे काहीच आढळलं नाही, त्यावेळी पोलिसांनी not available असा एकच रिमार्क दिला, मात्र तरी सुद्धा त्याला पासपोर्ट मिळाला. पुणे पोलिसांनी 2022-23 मध्ये ज्यावेळी त्याच्यावरती मकोक्याची कारवाई झालेली होती आणि त्यानंतर तो तुरुंगातून सुटून बाहेर आला, त्यानंतर त्याला हा सगळा जो पासपोर्ट आहे तो जमा करण्याचे आदेश दिले होते, तो त्याने जमाही केला नाही. आणि तेव्हापासून आतापर्यंत या नॉट अवेलेबलचा जो काही रिमार्क होता, ज्याच्यावर नंतर मग पासपोर्ट ऑफिसने एक पत्र सुद्धा पाठवलं, नोटीस पाठवलेली होती. या नोटीसमध्ये या नोटीसला उत्तर देणं खरं तर निलेश घायवळ या सगळ्याला बांधील होता, मात्र निलेश घायवळने 5 वर्षात हे उत्तरच दिलं नाही. 2025 मध्ये वगैरे त्याने उत्तर दिलं. त्याने उत्तरात काय म्हटलं हे ठाऊक नाही, मात्र उत्तर दिल्याच्या नंतर सुद्धा त्याचा पासपोर्ट रद्द झाला नाही. खरं तर 5 वर्षांमध्ये पोलीस व्हेरिफिकेशन एखाद्या माणसाचं झालंच नाहीये, त्याने एखाद्या नोटीसीला उत्तरच दिलं नाही म्हटल्यावरती हा पासपोर्ट रद्द होणं गरजेचं होतं, जे झालं नाही. आणि त्याचाच फटका आता सर्वसामान्यांसह सगळ्यांना बसणार आहे. ज्यांना ज्यांना पासपोर्ट काढायचे त्या प्रत्येकाला या सगळ्याचा फटका बसणार आहे. कारण पुणे पोलिसांनी या सगळ्यामध्ये पासपोर्ट काढण्यासाठीची जी काही प्रक्रिया आहे ही प्रक्रिया आणखी कडक केलेली आहे, याचे नियम आणखीन कडक केले. आता पासपोर्ट काढण्यासाठी तुमच्याकडे जे जे काही डॉक्युमेंट्स लागतात ते सगळे डॉक्युमेंट असणं गरजेचं आहे. एकही डॉक्युमेंट कुठेही 19-20 केलेलं चालणार नाहीये. प्रत्येक डॉक्युमेंट हवाय, प्रत्येक डॉक्युमेंटचं व्हेरिफिकेशन होणार आहे. हे डॉक्युमेंट खरे आहेत, खोटे आहेत, बनावट आहेत, असं काहीही यामध्ये आढळलं तर थेटपणे पासपोर्टचा अर्ज हा फेटाळला जाणार आहे, नाकारला जाणार आहे. त्याचबरोबर प्रत्येक व्यक्तीचं अगदी नीट चाणाक्ष पद्धतीने पोलीस व्हेरिफिकेशन केलं जाणार आहे आणि त्यानंतरच सर्वसामान्यांना सुद्धा आता पासपोर्ट मिळणार आहे. जो काही हलगर्जीपणा अहिल्यानगर पोलिसांनी केला, पासपोर्ट ऑफिसनी केला आणि ज्याचा सगळ्याचा फटका आता आपण सगळेच जण भोगतोय. कारण निलेश घायवळ हा पुणे पोलिसांच्या चक्क नाकावर टिचून परदेशात गेला, बनावट पासपोर्टच्या आधारावर परदेशात गेलेला पाहायला मिळाला. अर्थात या सगळ्यामध्ये त्याला कुणी कुणी मदत वगैरे केली या सगळ्याचा तपास चालू आहे. मात्र या निलेश घायवळमुळे आता सर्वसामान्यांसह सगळ्यांनाच जो जो कुणी इथून पुढे पासपोर्टसाठी अप्लाय करणार आहे या सगळ्यांसाठीचे नियम हे आणखी जास्त कडक होणार आहेत. अर्थात ही चांगली गोष्ट आहे की त्यामुळे कुठेतरी अशा पद्धतीने गुन्हेगारांना जे काही पासपोर्ट वगैरे मिळत आहेत किंवा काही गैरकृत्य करून परदेशात पळून जाणारे जे कुणी आहेत त्यांना कुठेतरी या सगळ्यामुळे आळा घालता येणार आहे. मात्र सर्वसामान्य नागरिक असतील, कुणाला परदेशवारी फिरायला जायचंय, कुणाला शिक्षणासाठी जायचंय, या सगळ्यांना मात्र या सगळ्यामुळे कुठेतरी जास्त त्रास होताना पाहायला मिळू शकतो, कारण ही प्रक्रिया थोडीशी आता जास्त कडक झाली आहे. मात्र या सगळ्यामध्येच आता निलेश घायवळला परत आणण्यासाठी, निलेश घायवळची टोळी नेस्तनाबूत करण्यासाठी पुणे पोलिसांनी हे वेगवेगळ्या पद्धतीने सगळे प्रयत्न चालू केलेले आहेत. या सगळ्याच प्रकरणामध्ये लवकरात लवकर इनपुट मिळवून लवकरात लवकर वेगवेगळ्या पद्धतीचा तपास करून जे काही हाती लागेल त्यानुसार निलेश घायवळला तातडीने भारतात आणून पुढची प्रक्रिया करण्यासाठी पुणे पोलीस सुद्धा सध्या सज्ज असलेले पाहायला मिळतात. त्यामुळे या प्रकरणामध्ये नेमक्या काय काय अपडेट्स येतात या सगळ्याच अपडेट्स टॉप न्यूज मराठीच्या माध्यमातून आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहोत. तोपर्यंत इथेच थांबूयात. तुम्ही पाहत राहा टॉप न्यूज मराठी, आपलं MAHARASHTRA आपली बातमी.
तुमची car, electric panel, data server आगीपासून सुरक्षित आहे का? नाही? मग आजच बसवा F Protect temperature activated fire suppression device. यामध्ये आहे eco friendly non toxic pressurised liquid, जे आग लागल्यास क्षणार्धात ऍक्टिव्हेट होऊन आगीवरती मिळवते नियंत्रण. बसवण्यास अतिशय सोपे आणि सुटसुटीत. डेकालिपचे एक दर्जेदार उत्पादन एफ प्रोटेक्ट.